नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रोनॉमिस्ट आशुतोष वारे, Kan Biosys private limited, Pune. आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या तासगाव या गा गावामध्ये आलेलो आहोत. तासगाव येथील प्रगतिशील शेतकरी रमेश मुरलीधर कचरे यांच्या ह्या द्राक्षाच्या शेतीमध्ये आपण आलेलो आहोत. ही सुपर सोनाका व्हरायटी आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकताय गडाची लांबी कशा पद्धतीने झालेली आहे, पाकळ्यातील अंतर कशा पद्धतीने झालेलं आहे. तर आपण येथील शेतकरी यांना आपण ताबा आणि व्हायटरमोन हे आपल्या कंपनीचे दोन प्रोडक्ट आहे, हे वापरण्याची शिफारस केली होती. तर त्यांनी तेराव्या दिवशी, सतराव्या दिवशी ताबा व्हायटरमोनचा स्प्रे घेतलेला होता. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊयात का त्यांना ताबा व्हायटरमोन वापरल्याच्या नंतर कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. साहेब, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्ते, मी रमेश कचरे, तासगाव. अ, आपण कॅन बायोसिसचं ताबा आणि व्हायटरमन तेराव्या दिवशी आणि सतराव्या दिवशी स्प्रे घेतलाय. तर स्प्रे घेण्याच्या आधी अ, बागावरती बराच स्ट्रेस होता आणि घडाची साईज पण लहान होती, गोळी घडावरती चाललेलं होतं. तर अ, दोन स्प्रे घेतल्यानंतर अ, पानाची अ, अवस्था पण चांगली झालेली आहे, पान रुंद झालेलं आहे, मोठं झालेलं आहे, हेल्दी पान झालेलं आहे आणि घडाचा सुद्धा आकार चांगला पाहिजे तसा झालेला आहे. ब- पाकळ्यातील अंतर चांगलं झालेलं आहे त्याच्यातलं. तर अ, ह्याचा रिझल्ट चांगला आहे आणि शेतकरी बांधवांना माझी अ, विनंती असेल की ताबा आणि व्हायटरमन ह्याचे स्प्रे घ्यायला काय अडचण नाही, चांगला रिझल्ट मिळतोय याचा.
तरी शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण ताबा आणि व्हायटरमोनचा वापर आपल्या शेतामध्ये करा आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. धन्यवाद.